नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वा विषय मराठी, कविता 17वी अन्नजाल. प्रश्न पहिला, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली दोन उदाहरणे. उत्तर 1. माणूस कडीला कडी जोडून साखळी तयार करतो. 2. अनेक धागे जोडून कोळी जाळे विणतो. प्रश्न दुसरा, चुकीचे विधान शोधा. अ. पहिले विधान, मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते. दुसरे विधान, निसर्ग नारायणाने महाजाल निर्माण केले. तिसरे विधान, कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो. चौथे विधान, कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये. चुकीचे विधान आहे पहिले, मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते. आ. पहिले विधान, अन्नजालातील प्राणीजाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते. दुसरे विधान, कोळ्याच्या जाळ्यातील काही धागे तुटले तरी काही बिघडत नाही. तिसरे विधान, अनेक प्राणीजात नष्ट झाली तर अन्नसाखळी तुटते. चौथे विधान, अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाळ टिकून राहते. चुकीचे विधान, अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते. प्रश्न तिसरा, कोळ्याचे जाळे व अन्नजाल यांच्यातील साम्य लिहा. उत्तर, कोळ्याचे जाळे, अनेक धागे तुटले तरी कोळ्याचे जाळे टिकून राहते. अन्नजाल. उत्तर, अनेक प्राणी नष्ट झाले तरी अन्नजाल कायम राहते. प्रश्न चौथा, खालील कृतीचा घटनेचा परिणाम लिहा. प्रश्न, मानवाने प्राण्यांना मारले तर? उत्तर, अन्नजाल क्षीण होईल, पुढे ते नष्टही होईल. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ. तुम्हाला समजलेली अन्नसाखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, परिसंस्थेतील एका सजीवाकडून दुसऱ्या सजीवाकडे अन्न ऊर्जेचे संक्रमण निम्न स्तरापासून ते उच्च स्तरापर्यंत होते. याला अन्न साखळी म्हणतात. सजीवाला अन्नाची गरज असते. अन्न साखळीत अन्न मिळवणे आणि दुसऱ्याचे अन्न होणे ही प्रक्रिया सतत चालू असते. उदाहरणार्थ गवत, नाकतोडा, बेडूक, साप, गरुड. आ. कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. उत्तर, एकीस खाई दुजी प्राणीजात, दुजीस तिसरी अशी साखळीत म्हणजे जीवाला मारूनच जीव जगतात या सुवचनाचा अर्थ आहे.